सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे एकोणनव्वद एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. इंद्रा आता ऑफिसला गेला आणि थोडा सॅड होता आणि आर्यासुद्धा घरी नाश्ता करताना सॅड होती. तो तिच्या इतका जवळ आला होता, तोही आज पहिल्यांदा, आणि ती इतकी का घाबरली होती हे तिला कळत नव्हतं. तो माझ्यावर प्रेम करतोय आणि हे मलाही कळतंय, पण माझं मन त्याला ॲक्सेप्ट करायला का घाबरतं याचा विचार आर्या करत होती. तिला तरी तिच्या या सौंदर्याचं आणि जवानीचं काही लोणचं घालायचं होतं का? ती कोणाची तरी होतीच आणि आता ती इंद्राची होती. तिचा सगळा हॉटनेस, बोल्डनेस त्याचा झाला होता, पण खऱ्या अर्थानं त्याला मिळाला नव्हता. पण तिचं मन कुठे तिला मागे खेचत होतं हे तिला कळत नव्हतं. सेक्सविषयी काही म्हटलं की तिला भीती वाटायची. आणि आता इकडे इंद्रासुद्धा माझं काही चुकलं का तिला अशी घाबरवून याचा विचार करत होता. मी उगीच तिला असं केलं. तिला तिचा वेळ दिला पाहिजे माझ्यावर प्रेम करण्यासाठी. तिला तिची स्पेस हवी असा तो विचार करत होता. आणि मग आर्यन म्हणाला, इंद्रा. तरीही इंद्राचं लक्ष नव्हतं. आर्यन पुन्हा म्हणाला, इंद्रा. आणि इंद्रा हळू आवाजात नर्वसपणे म्हणाला, आरू, I am sorry. तसं आर्यन बुचकळ्यात पडला आणि त्याला हलवून म्हणाला, Indra, where are you bro? काय झालंय तुला? आणि तू सॉरी का म्हणतोस, तेही आरूला? आणि इंद्रा भानावर आला आणि म्हणाला, आर्या, नथिंग, असंच. अरे आमच्यात सतत नोकझोक सुरू असते ना, म्हणून असेल कदाचित. आणि आर्यन हसून म्हणाला, ओ my God, नोकझोक आणि आर्या यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. बट इंद्रा, ती तुला खूप त्रास देते का रे? आणि इंद्रा म्हणाला, अजिबात नाही. She is very sweet, अगदी क्यूट परीसारखी. मी आलोच हां, असं म्हणाला आणि इंद्रा थोडा प्रायव्हेट एरियामध्ये गेला, जिथे सगळ्या एम्प्लॉईंना पर्सनल कोणाशी बोलायचं असेल तर स्पेस करून दिलेली असते. तिथे गेला इंद्रा आणि तिथं जाऊन त्यानं आरूला फोन लावला आणि तिनं फोन घेतला आणि तशीच बसली कानाला लावून. आणि इंद्रा म्हणाला, आरू, I am sorry, मला हे सगळं करायचं नव्हतं, फक्त तुला घाबरवायचं होतं. प्लीज मला माफ करशील का? आणि तू नको करूस माझ्यावर प्रेम, माझा अजिबात हट्ट नाही. आरू बोल ना काहीतरी, तुला आता माझी भीती वाटायला लागली आहे का?
तुला माझा राग आलाय का? तुला माझी किळस वाटते का? असं इंद्रा आर्याला खूप काकुळतीला येऊन विचारत होता. आणि आर्या त्याला म्हणाली, तुला खरंच गिल्टी वाटते का? इंद्रा म्हणाला, हो. आणि तुला माझी भीती वाटते का? आणि आर्या म्हणाली, भीती नाही वाटत, पण तुला शिक्षा करायची आहे. इंद्रा म्हणाला, शिक्षा? आता काय करशील? आर्या म्हणाली, उद्या संडे आहे, मला शॉपिंगला घेऊन चल, मी तुझे खूप पैसे उडवणार. आणि इंद्रा हसला आणि म्हणाला, ओके, आज दोन मीटिंग फिक्स करतो, मग तुला आयुष्यभर पुरेल इतकी शॉपिंग करू शकतेस तू. आणि आर्या लगेच खुश झाली आणि म्हणाली, पण उशीर करू नकोस इंद्रा, लवकर घरी ये. तू मला शॉपिंगला नेशील ना, मग मी आज तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवते. अँड वाव, इंद्राला किती छान वाटलं जेव्हा अशी बायको म्हणते ना, पटकन घरी ये, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते, ही फिलिंग खूप छान असते. इंद्रा तिला म्हणाला, म्हणजे तू मला रिश्वत देतेस का? आणि आर्या म्हणाली, नवरा आहेस ना तू माझा, मग तुला रिश्वत द्यायची काही गरज नाही. नवऱ्याच्या पैशावर बायकोचा हक्क असतो. आणि आता इंद्रा मनात म्हणाला, मग बायकोच्याही अनेक गोष्टींवर नवऱ्याचा हक्क असतो की तिच्या प्रेमावर त्याचा सगळ्यात जास्त आणि सगळ्यात पहिला हक्क असतो, तो तुला कळत नाही का? पण हा प्रश्न आता तिला विचारायलाच नको असं त्याला वाटलं, कारण तिचं उत्तर काय असणार हे माहीत होतं त्याला. ती फक्त गप्प बसणार. बट thank God, ही गोष्ट तिने जास्त मनाला लावून घेतली नाही. म्हणजे आता आरू हळूहळू इंद्रासोबत फ्रेंडली वागत आहे असं त्याला वाटलं. मग कधी एकदा ऑफिस सुटेल आणि संध्याकाळ होईल असं त्याला झालं होतं. आणि तो हसतच शिट्टी वाजवत केबिनमध्ये आला आणि त्याला असा हसत असताना बघून आर्यनला सुद्धा छान वाटलं. खूप दिवसातून त्याचा असा मूड दिसत होता. पण आता त्याला तू का हसतोस असं विचारून त्याला डिस्टर्ब करायला नको म्हणून त्याच्याकडे फक्त बघून आर्यन पुन्हा काम करू लागला. आता संध्याकाळ होत आली, मग इंद्रा येईलच असं म्हणून आर्यन त्याच्यासाठी काय करावं असं म्हणून थोडं सर्च केलं आणि साध्या सोप्या रेसिपी शोधू लागली. तिला तर काहीच येत नव्हतं आणि आता तिला त्याच्यासाठी ऑमलेट बनवायचं ठरवलं. आणि त्यातही इंद्राच्या आईला म्हणाली, मॉम, तुम्ही माझी हेल्प कराल का? मला इंद्रासाठी ऑमलेट करायचं आहे.
आणि इंद्राची आई म्हणाली, आरू अगं मग इंद्रा आल्यावर कर ना, मी हेल्प करीन तुझी, थंड ऑमलेट चांगलं नाही लागणार. मग आर्या म्हणाली ओके. मग थोड्याच वेळात इंद्रासुद्धा आला आणि आईला म्हणाला, आई मी कॉफीसाठी खाली येतोय, वर आणू नकोस. मग तिनं विचार केला की त्याला कॉफी आणि ऑमलेट एकत्रच देऊया, नाहीतर नको, असं एकत्र खाणं चांगलं नाही वाटणार, आधी ऑमलेट देते आणि मग कॉफी देते. आता कुणासाठी काहीच न करणारी आणि चमचासुद्धा न उचलणारी आर्या इंद्रासाठी इतका विचार करायला लागली होती. आणि इंद्रा पळतच खाली आल्या आल्या म्हणाला, आई कॉफी. आणि आर्या म्हणाली, इंद्रा दोन मिनिट थांब ना, आता ऑमलेट करते आणि मग कॉफी देते तुला. आणि इंद्रा उठून तिच्याकडे गेला आणि म्हणाला, तू ऑमलेट करशील? आर्या म्हणाली, हो का, मी करू शकत नाही का? इंद्रा म्हणाला, करू शकतेस, पण आरू मला करपलेलं ऑमलेट नकोय बरं का. आणि तिनं हातात उलातनं घेतलं आणि त्याला दाखवत म्हणाली, you just shut up, आता बघच तू मी किती चांगलं ऑमलेट बनवते, आणि तू जर मला सारखं डिस्टर्ब करणार असशील ना तर निघ इथून. इंद्रा म्हणाला, ओके बाबा ओके, तू कर, मी थांबतो इथं, माझं थोडं काम आहे. असं म्हणून त्यानं त्याच्या खिशातून मोबाईल काढला आणि ती ऑमलेट बनवत असताना तिचा व्हिडिओ काढायला लागला. आणि मग ती हळूहळू तिच्या कलाकलानं जमेल तसं ऑमलेट करत होती आणि तव्यामध्ये तेल टाकलं आणि त्याच्यावर तिनं पटकन ऑमलेटचं मिश्रण ओतलं. आणि त्याचा मोठा आवाज झाला आणि चरचर वाजलं आणि घाबरून पटकन गॅस बंद करायला गेली तसं तव्याला हात लागला. तिला पहिल्यांदा भाजला आयुष्यात आणि ती घाबरली आणि ओ my God असं म्हणून पटकन इंद्राच्या मिठीत गेली. आणि इंद्रानं सुद्धा आरू सांभाळून असं म्हटलं आणि तिला मिठीत घेतली आणि एका हातानं गॅस बंद करून टाकला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला, बघू काय झालं? ओ my God, आरू ते सोड, तू इकडे ये. असं म्हणून त्यानं तिला डायनिंग टेबलवर आणली आणि ती रडायला लागली.
आणि म्हणाली, इंद्रा खूप त्रास होतोय. इंद्राच्या आईनं पटकन क्रीम आणली आणि इंद्राच्या हातात दिली. त्यानं तिला क्रीम लावली आणि म्हणाला, आता शांत राहा, काहीच करू नको. आणि तरीही ती म्हणायची, इंद्रा सॉरी, मी तुला काहीच नाही देऊ शकले. इंद्रा म्हणाला, it's okay, तू मला काही नाही दिलं तरी मी तुला शॉपिंगला घेऊन जाणार आहे. आणि ती म्हणाली, ओके, मग मी तुझ्यासाठी शॉपिंगच करते, मला हे सगळं नाही जमणार. मग इंद्रा तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तू माझ्यासाठी निदान प्रयत्न तरी केला, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आरू, ही आपल्या प्रेमाची सुरुवात आहे असं मी समजू का? आणि आर्या पुन्हा गप्प बसली आणि त्याला सकाळी सकाळी किती विचित्र वागलास असं म्हणाली. इंद्रा म्हणाला, तू ही विचित्र वागलीस, मग मीही विचित्र वागलो. तुला माहीत आहे ना मला वाकडं वागलेलं खपत नाही. आणि ती म्हणाली, हो कळलं. आणि आता इतकं सगळं बोलण्याच्या नादात कितीतरी वेळ झालं ते दोघांचे हात एकमेकांच्या हातात होते आणि तेव्हा तिला काही वाटत नव्हतं, पण जेव्हा केव्हा प्रेमाची फिलिंग यायची तेव्हा मात्र तिला ऑकवर्ड वाटायचं. मग दुसऱ्या दिवशी दोघेही शॉपिंगला गेले आणि त्याचवेळी स्वीटी आणि आर्यनसुद्धा शॉपिंगला आले होते आणि एका मॉलमध्ये दोघेही भेटले. आणि इंद्रा म्हणाला, what a pleasant surprise, आज मिस्टर अँड मिसेस देसाई एकत्रच शॉपिंगला. आणि स्वीटी म्हणाली, परवा मधूचा बर्थडे आहे ना, म्हणून शॉपिंगला आलोय, पुन्हा वेळच मिळणार नाही. आणि आता आर्याच्या लक्षात आलं की खरंच मधूचा बर्थडे आहे. आणि इंद्रासुद्धा म्हणाला आर्याला, आरू आपण सुद्धा तिच्यासाठी गिफ्ट घेऊया का? काय घेऊया तिच्यासाठी? मी ड्रेस घेतो. आणि आर्या म्हणाली, काही गरज नाही ड्रेस घ्यायची, मी बघते काय घ्यायचं ते, तू पुढे पुढे करू नकोस. आणि आता इंद्रा गप्पच बसला. आणि आर्यन तिला म्हणाला, प्रिन्सेस how are you? पण आर्या आर्यनकडे बघतच नव्हती आणि तो मात्र तिच्याशी बोलायला बघायचा. आणि आर्या मुद्दाम स्वीटीला बोलत होती पण त्याला बोलत नव्हती. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस काय झालं, तू अशी का करतेस मला, तू मला इग्नोर करतेस का?
आणि आर्या म्हणाली, तुला खूप घाई झाली होती ना मला त्या घरातून पाठवून द्यायची, मग आता कशाला बोलतोस माझ्याशी, नको बोलू. स्वीटी म्हणाली, आरू असं नाही बोलायचं, त्याला वाईट वाटेल ना. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी, मला किती वाईट वाटलं असेल याचा विचार कोणी केला का? त्या अनोळखी घरात मला असं पटकन पाठवलं, तेही माझ्या मर्जीविरोधात. मी कशी राहत असेल, मला यांची आठवण येत असेल का, याचासुद्धा विचार केला नाही आणि मला एकही फोन केला नाही आणि माझ्याकडे बघितलंसुद्धा नाही. मग आता कशाला मला बोलतोस? आणि इंद्रा म्हणाला, आरू आता तू जास्त ताणू नकोस बरं का, त्याच्याशी बोल, त्याला वाईट वाटेल तू नाही बोललीस तर. आणि हट्टी आर्या म्हणाली, वाटू दे, I don't care. आणि स्वीटीच्या हाताला पकडून शॉपिंगसाठी वेगळ्या सेक्शनमध्ये गेली. आणि इंद्रा आता आर्यनला समजवायला लागला आणि म्हणाला, आर्या I am sorry, तिच्या वतीनं मी तुझी माफी मागतो. आणि आर्यन म्हणाला, it's okay, ती कशी आहे मला माहीत आहे, ती खूप हट्टी आहे आणि लवकर ऐकणार नाहीच. पण मला आनंदही होतोय की ती आता तुला आपला म्हणायला लागली आहे. माझे डॅड, माझा दादा इतक्यातच आता रमत नाही ती. आमच्या पलीकडे जाऊन आता तू तिला जवळचा वाटायला लागला आहेस इंद्रा. नाहीतर ती आमच्याशिवाय इतर कोणाला बघत पण नव्हती. And congratulation for your new achievement. I hope लवकरच तोही दिवस येणार जेव्हा तुम्ही एक असाल. शेवटी तुझं प्रेम आर्याला हळूहळू बदलायला भाग पाडतंय. मग आता आर्यानं इंद्राला हाक मारली आणि त्याच्या अंगाला लावून दोन शर्ट खरेदी केले आणि एक शर्ट इंद्रासाठी ठेवला आणि दुसरा शर्ट गुपचूप स्वीटीकडे दिला. आणि स्वीटीला म्हणाली, अजिबात त्याला सांगू नकोस की हा शर्ट मी घेतलाय त्याच्यासाठी, तू घेतला असं सांग, त्यालाही कळू दे ना मला किती वाईट वाटलं. आणि स्वीटीनं हसूनच तिचे गाल ओढले. मग बाहेरच सगळ्यांनी नाश्ता केला आणि घरी आले. आणि ठरल्याप्रमाणे मधूच्या बर्थडे पार्टीचं निमंत्रण आलंच. आर्यन आणि स्वीटी एकमेकांना मॅचिंग कपडे घालूनच पार्टीमध्ये निघाले. तिनंही आता तन्वीच्या पावलावर पाऊल टाकत अशा फंक्शनमध्ये साडीशिवाय जायचंच नाही असं ठरवलं होतं.
शेवटी साडीमुळे आपली परंपराही जपली जाते आणि वेगळाच लूक येतो. आणि आजच्या त्या लाईट वेट पिंकिश रंगाच्या साडीमध्ये स्वीटी खूप हॉट दिसत होती. आणि आता ती तिच्या ब्लाऊजची पाठीमागची नॉड बांधण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात आर्यन पाठीमागून आला आणि त्याच्या थंड हाताचा स्पर्श तिच्या पाठीला झाला. तसं स्वीटी शहारली आणि तिनं आरशात पाहिलं आणि तिच्या आडून बाजूला तोंड काढत त्यानंही आरशात पाहिलं आणि तिला डोळा मारला. मग तिथलाच एक डायमंड नेकलेस उचलला आणि तिच्या गळ्यात घातला. तिचे सगळे केस त्याने एका बाजूला केले आणि तिच्या मानेवर एक लाँग किस केला. तशी स्वीटी खूप शहारली आणि तिनं तिचं अंग आकसून घेतलं आणि तिच्या पोटात खड्डा पडला. आणि आर्यन आता हळूहळू तिच्या गळ्यावरून, मानेवरून, पाठीवरून किस करत होता. तसतशी ती शहारत चालली होती आणि त्याला कशीबशी म्हणायची, आर्यन थांब ना, आपल्याला पार्टीत जायचं ना. पण तो थांबत नव्हता. ती त्याच्या तोंडाला हात लावत होती आणि तो त्या हातावर सुद्धा किस करत होता. आणि आता खालून तन्वीने हाक मारली आणि म्हणाली, स्वीटी, आर्यन तुमचं झालं का? आम्ही वाट बघतोय. आणि आता स्वीटी काहीतरी बोलणार इतक्यात तिच्या तोंडावर हात ठेवला आणि आर्यनच म्हणाला, मॉम आम्ही पाठीमागून येणार, तुम्ही दोघे पुढे जा. तसा अर्जुन हसला आणि गुपचूप पुढे गेला. आणि तन्वीसुद्धा गाडीत बसून हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुन सर, तुमचा टायगरसुद्धा तुमच्यावर गेला आहे. बहुतेक बायको तयार झाली की यांना पुन्हा तिला खराब करायचीच असते. आणि अर्जुन म्हणाला, जाने मन ये तो खानदानी आदत है. असं म्हणून आता त्यानं तिला जवळ ओढली आणि म्हणाला, विजय लाईट ऑफ कर. तशी तन्वी थक्क झाली आणि मनात म्हणाली, ओ my God, आता या वयात हे सगळं त्याला करायचं आहे का? आणि अर्जुन म्हणाला, माय हॉट बेबी डॉल, वय हा फक्त एक आकडा आहे, आदमी दिल से जवान होना चाहिए. आणि तिला तसंच मिठीत ओढून घेऊन बसला. आणि आता इकडे इंद्रा आर्याला म्हणाला, आरू, मी त्या दिवशी तुझ्यासाठी ही साडी सिलेक्ट केली होती, ती घालशील का? आणि आता आर्यानं ती साडी बघितली आणि तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, नो इंद्रा, सॉरी, आज मी ड्रेस घालणार आहे and your choice so bad. असं म्हणून ती फ्रेश व्हायला गेली. आणि पुन्हा इंद्राचा चेहरा पडला आणि मनात म्हणाला, आवडली नाही तर स्पष्ट बोलून दाखवायची काही गरज होती का?
माझं मन राखण्यासाठी खोटं नाही बोलली ती आणि तिला माझं मन राखण्याची गरज नाही वाटली. आणि इंद्रा तसाच ती साडी तिथेच कपाटात टाकून खाली निघून गेला.